मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनला म्हणते की मी सर्व कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या आहेत. अर्जुन म्हणतो माझा एक शर्ट घड्या करून आतमध्ये ठेवायचा राहिला आहे. त्यावेळी सायली म्हणते कुठे आहे? अर्जुन तिने तो घातलेला त्याचा शर्ट तिलाच दाखवतो. ती म्हणते सॉरी सर असं म्हणून ती पटकन शर्ट काढते आणि पुन्हा व्यवस्थित घडी करून आत ठेवते. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही काही क्राईम केला नाही असं म्हणून तो आता पुस्तक वाचत असतो. तेव्हा सायली आता कपाटामध्ये एक रेड कलरचा शर्ट पाहते आणि अर्जुनकडे घेऊन जात त्याला विचारते, सर तुम्ही हा शर्ट कधी घेतला? मी पू कधीच तुमच्याकडे हा शर्ट पाहिला नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो हा रेड कलर माझा खूप फेवरेट आहे, परंतु कोर्टामध्ये असे रंग वापरता येत नाहीत. मी आज काढला होता बाहेर घालायला, पण म्हटलं की आज होळी आहे आणि आज सर्वजण व्हाईट शर्ट घालतील आणि मीच एकटा ऑड वाटेल म्हणून नाही घातलं. पुढे आता सायली विचारते तुम्हाला हा लाल रंग खूप आवडतो का? अर्जुन म्हणतो हो, माझा मोस्ट फेवरेट कलर आहे तो. त्यावेळी सायली आता तो शर्ट आतमध्ये ठेवते आणि गालातल्या गालात हसत अर्जुनकडे पाहतच राहते. तिकडे प्रतिमाची जी काही प्रॉपर्टी होती ती प्रियाच्या नावावर करून ते सर्व कागदपत्र आता रविराज हा प्रियाकडे देत असतो. त्यावेळी ती म्हणते बाबा हे तुमच्याकडे राहू द्या, कारण मला तुमची भावना कळती, पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना मला हे प्रॉपर्टी वगैरे यामध्ये काहीही रस नाही आहे. अहो माझी खरी संपत्ती तर तुम्ही आहात बाबा. कुसुम म्हणते माझी तन्वी खूप गुणी आहे, पण बाबा म्हणतायत ना तर मग घे. त्यावेळी आता रविराज देखील म्हणतो मी गेल्यानंतर सर्व प्रॉपर्टी गाड्या जे काही आहे ते सगळं काही तुझंच आहे ना बाळा तन्वी. तेव्हा ती म्हणते की हो आहे बाबा, तरीही नको, माझ्याकडे हे पेपरच नको आहे. आता नागराजला खूप राग आलेला असतो. तो म्हणतो अगं घे की पटकन. तेव्हा सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. तो आता लगेच शब्द फिरवतो आणि म्हणतो अगं मी असं म्हणतोय किती भाव खाते तन्वी, घे की ते पेपर. तेव्हा रविराज आणि सर्वजण तिला फोर्स करतात आणि रविराजला thank you म्हणते. दुसऱ्या दिवशी सायली आता किचनमध्ये जाऊन खूप बीट किसत असते. त्यावेळी विमल विचारते नक्की हे काय चाललंय, कुणी पाहुणे येणार आहे का, मी तुम्हाला मदत करू का? सायली म्हणते नको नको, मी एकटीच करणार आहे सर्व. त्यावेळी विमल पुन्हा म्हणते की आपण बीटाची एवढी कोशिंबीर केल्यानंतर ती संपणारसुद्धा नाही. सायली आता काहीच बोलत नाही, फक्त गालातल्या गालात हसत असते. तेवढ्यातच तेथे आता कल्पना येते आणि विचारते काय गं सायली, काय चाललंय हे, एवढे बीट कशाला, नक्की काय करायचंय काय तुला? पण आता सायली काही सांगत नाही. विमल म्हणते आज आपण तिला काहीच विचारायचं नाही, कारण आज आपण फक्त खायचंय, बीटाचा कोणता पदार्थ करणार आहे ना सायलीताई त्या. तेव्हा कल्पना हो असं म्हणते. मग दोघीही तेथून जातात. दुसरीकडे प्रिया आता बेडवर बसलेली असते आणि प्रॉपर्टीचे पेपर तिच्या हातात असतात. ती खूप जोराजोरात हसत असते आणि नक्की त्या आकड्यांच्या पुढे किती शून्य आहेत हे मोजत असते. ती करोडपती झाल्याची आता तिला गोष्ट समजते, त्यामुळे ती खूप जोराजोरात हसत असते आणि म्हणते प्रिया तू करोडपती झालीस.
त्या बावळट किल्लेदाराने करोडोंची प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली असं म्हणून ती खूप मोठ्या मोठ्याने हसू लागते. तर तेवढ्यातच आता तेथे कुणीतरी दरवाजा ठोठावतं म्हणून ती प्रचंड घाबरते. पेपर कुठे लपवावेत हे पण तिला कळत नाही. ती त्या ड्रॉवरमध्ये ते पेपर आता लपवते आणि लगेच दार उघडते. तेव्हा नागराज समोर उभा असतो. तो लगेच आतमध्ये येतो आणि इकडे तिकडे ते पेपर शोधू लागतो. तेव्हा ती विचारते काय झालं? तो म्हणतो प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहे? ती प्रिया आता मनातल्या मनात विचार करते, आला लगेच प्रॉपर्टीचे पेपर घ्यायला, याला तर मी ठेंगाच देणार आहे, प्रॉपर्टी वगैरे काही नाही, जा उडत म्हणावं असं म्हणून ती आता रागातच नागराजकडे पाहू लागते. नागराज म्हणतो प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत? ती म्हणते मला कॉलेजला जायचे, जरा काम आहे. तेव्हा तो म्हणतो तुझं कॉलेज वगैरे मला माहीत आहे, पण हे प्रॉपर्टीचे पेपर मी तुम्हाला नाही देणार. माझ्या नावावर किल्लेदाराने केली आहे ना प्रॉपर्टी, मग तुम्हाला कशाला हवं आहे? नागराज आता प्रचंड चिडलेला असतो. तो आता रागातच प्रियाच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो तुला जर प्रॉपर्टीचे पेपर द्यायचे नसतील ना तर बघच, तू आमच्या तालावर नाचणारी बाहुली आहेस फक्त. अजिबात जास्त माज करायचा नाही. त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर जरीही तुझं नाव असलं ना तरीही ती सर्व प्रॉपर्टी फक्त माझी आहे. आता प्रियाला त्याचा प्रचंड राग आलेला असतो. तो तिला धमकावतो आणि म्हणतो या प्रॉपर्टीवर फक्त माझा आणि माझाच हक्क असणार आहे. त्यावेळी आता प्रियाला तो लगेच प्रॉपर्टीचे पेपर द्यायला सांगतो. प्रिया ते प्रॉपर्टीचे पेपर काढून त्याच्याकडे देते. तर तो म्हणतो आता या प्रत्येक पेपरवर गुपचूप सही करायची, त्याशिवाय ही प्रॉपर्टी माझी होणार नाही. तू माझ्या नावावर केली असं समजेल सर्वांना. त्यावेळी आता गुपचूप प्रियास त्याच्यावर साईन करते. नागराज आता तिथून निघून जातो. त्यावेळी आता प्रिया म्हणते नाही नागराज नाही, मी अशी तुझ्या घशात प्रॉपर्टी जाऊ देणार नाही. अरे खरी सूत्रधार तर मी आहे या खेळाची, कारण मी सुद्धा संपत्तीसाठी हे सगळं केलंय. मी आता तुझ्याकडे बघतेच असं म्हणून प्रिया आता प्रचंड चिडलेली असते. दुसरीकडे सायली आता रूममध्ये येते आणि अर्जुन अजून झोपलेला असतो. तेव्हा ती त्याला गुड मॉर्निंग असं म्हणून उठवते. त्यावेळी अर्जुन आता झोपेतून उठ तिलाही गुड मॉर्निंग असं म्हणतो. सायली आता कॉफीचा मग त्याच्याकडे देते तर तो लाल रंगाचा असतो. अर्जुन आता कॉफी पित असतो तेव्हा त्याला समोर दिसतं की पडदे, त्याचबरोबर अंगावर असणारे बेडशीट, वर असणाऱ्या फुलदाण्या, वास हे सर्व वस्तू लाल कलरच्या आहेत. पडदेसुद्धा आता लाल कलरचे असतात. त्यावेळी आता अर्जुन त्याकडे पाहतच राहतो. सायली मात्र गालातल्या गालात हसत असते. अर्जुन म्हणतो हे काय होतंय मिसेस सायली, अहो सगळं लाल लाल रंगाचं. त्यावेळी सायली म्हणते हो सर. अर्जुन पटकन कॉफीचा मग तिच्याकडे देतो आणि सगळ्या वस्तू अगोदर चेक करून पाहतो. तो म्हणतो हे सर्व तर लाल रंगाचं आहे, तो डोळ्यांचा काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना असं म्हणून तो डोळे देखील आता चेक करू लागतो.
तो म्हणतो डोळेसुद्धा ठीक आहेत. तो कपाटातून थर्मामीटर काढतो आणि ताप देखील चेक करतो. त्यावेळी सायली म्हणते तुम्हाला ताप आलाय का सर? अर्जुन म्हणतो नाही हो, टेम्परेचरसुद्धा खूप नॉर्मल आहे. तो पुन्हा त्या वस्तूंकडे आता पाहतच राहतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो मला असं वाटतंय की मला लालवेळ झाली आहे. सायली म्हणते लालवेळ म्हणजे काय? तो म्हणतो कावीळ झाल्यानंतर कसं सगळीकडे अगदी पिवळं पिवळं दिसतं तसं मला सगळीकडे अगदी लाल लाल दिसतंय. सायली म्हणते हे लालवेळ वगैरे काही नसतं सर, ऑलरेडी हे लाल आहेच, मीच खास तुमच्यासाठी केलं आहे हे सगळं लाल लाल रंगाचं. त्यावेळी अर्जुन म्हणतो काय? तेव्हा तो म्हणतो हा धक्का पचवायला मला जरा वेळच लागणार आहे. सायली म्हणते मी कॉफीसुद्धा तुमच्यासाठी खास लाल रंगाची बनवली, अगदी शक्कल लढवून. अर्जुन म्हणतो कॉफी लाल? असं म्हणून त्या कॉफीकडे तो पाहतच राहतो. काही वेळानंतर सायली म्हणते तुम्ही खाली या, अजून एक खूप मोठं सरप्राईज तुम्हाला मिळणार आहे. अर्जुन म्हणतो आता कोणतं सरप्राईज मला मिळणार? त्यानंतर अर्जुन ती कॉफी पिऊन पाहतो आणि म्हणतो काय टाकलं या कॉफीमध्ये, पण छान टेस्ट आहे, असं म्हणून तो कॉफी एन्जॉय करतो. इकडे घरातील सर्वजण आता ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेले असतात. अस्मिता मात्र नेहमीप्रमाणे मम्मा अगं काय केले ब्रेकफास्टला, वाढ ना पटकन, मला भूक लागली आहे असं म्हणते. कल्पना म्हणते हो कळेलच तुला. अश्विन म्हणतो कळेल म्हणजे आज नक्की काही खास आहे का? तेव्हा कल्पना म्हणते पहा ना त्याच्यामध्ये आहे. ते अश्विन आता पाहतो तर त्यात लाल बेटाचे डोसे असतात. तेव्हा ते पाहून तो म्हणतो हे काय? तेवढ्यातच सायली आता तेथे येते. तेव्हा सर्वजण तिला म्हणतात की हे ब्रेकफास्ट म्हणजे नक्की काय केले काय तू? अर्जुन देखील तितक्यात तेथे येतो. सर्वजण त्या डोशांकडे अजूनही पाहतच राहतात. अर्जुन म्हणतो आज ब्रेकफास्टला काय आहे असं म्हणून तो समोर पाहतो. तर सायली आता त्याला अगोदर बीटाचे डोसे वाढते आणि म्हणते रेड सॉस पास्तासुद्धा आहे आणि हा कलिंगडाचा लाल ज्यूस. त्यावेळी अर्जुन म्हणतो हे काय चाललंय तुमचा लाल लाल? तेव्हा घरातील सर्वजण आता आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. नक्की सायलीला काय झालंय हे कुणाला काही कळत नाही. मग आता अश्विन म्हणतो छान आहे हा. सायली म्हणते दुपारच्या जेवणात देखील मेन्यू तसाच असणार आहे. आता बीटाचे डोसे तर आहेत, मग लाल रंगाच्या बुंदीचा मी रायता बनवणार आहे, गाजराचा हलवा बनवणार आहे, जे काही पदार्थ असतील ना ते सगळे लाल रंगाचे. आता सर्वजण डोक्याला हात लावतात. त्यानंतर विमल विचारते तुम्ही आता तरी सांगणार आहात का तुम्ही हे सर्व लाल का बनवलंय ते? त्यावेळी सायली हसतच म्हणते खास असं काही नाही आहे, पण मी म्हटलं काहीतरी वेगळा प्रयोग करून पाहूयात म्हणूनच हे केलं. अस्मिता म्हणते हे कसले फालतू प्रयोग आणि आमच्या पोटाशी खेळ. त्यावेळी कल्पना म्हणते अस्मिता तू स्वतः तर काही करत नाही, परंतु सायली जे काही करते ना त्याला दोष तरी देऊ नकोस. त्यावेळी आता सायली विचारते तुम्हाला कुणाला आवडलं नाही आहे का हे? अश्विन म्हणतो असं काही नाही आहे वहिनी, अगं हे सर्व काही खूप इंटरेस्टिंग दिसतंय, पण तू नेमका रेड रंग का चूज केला ना याचं कारण कळत नाही. त्यावेळी अर्जुनला आठवतं मी रात्री सायलीला सांगितलं होतं लाल रंग खूप आवडतो. तेव्हा कल्पना देखील म्हणते की मला आत्ता समजलं सायलीने हे सर्व का केलंय? कुणाला तरी आपल्या घरामध्ये लाल रंग खूप आवडतो ना म्हणून. त्यावेळी सायली आता लाजते तर घरातील सर्वजण तिच्यावर हसतात. मग आता अर्जुन म्हणतो, सायली मी तुला काल सांगितलं होतं की मला लाल रंग खूप आवडतो, मग याचा अर्थ असा होत नाही की माझं अख्खं जगच लाल होऊन जावं. आता सायली एकदम शांत होऊन जाते, तिला वाईट वाटतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण हे जे काही बनवलंय ना ते खूप छान आहे. तू ना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शेफ असायला हवी होतीस, म्हणजे रोज असं काहीतरी इनोव्हेटिव्ह बनवलं असतं. अस्मिता म्हणते, पण तिथे जायची आपल्याला काहीच सोय नसती, कारण सर्व पदार्थ अर्जुन तुझ्या आवडीचे असते. त्यावेळी प्रताप म्हणतो, अस्मिता आपल्याला जर काही आवडून घ्यायचं असेल ना तर सर्व आवडतं, मला तर आजचा मेनू खूप आवडला आहे. तेव्हा सायलीला देखील खूप आनंद होतो. कल्पना म्हणते, जर आता पूर्णाई असत्या ना तर त्यांनाही हे खूप आवडलं असतं, पण नेमक्या आज ते सकाळी लवकर मंदिरात गेल्या. तेव्हा बायको पूर्णाईच्या वाटचा ढोसासुद्धा मलाच दे असं अर्जुन म्हणतो. सर्वजण आता हसू लागतात, तर सायलीला देखील खूप आनंद होतो. आता अर्जुन हा मनातल्या मनात विचार करतो, मला लाल रंग आवडतो म्हणून कर्टनपासून ते जेवणापर्यंत मिसेस सायलींनी सर्व काही लाल लाल बनवून टाकलंय. यांच्या मनात काय आहे कळत नाही. मला असं वाटतंय मधुभाऊ सुटण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण महिपतला शिक्षा मिळाली ना म्हणून सायलीने हे सर्व काही केलं असेल, म्हणूनच त्या मला असं thanks म्हणतायत. तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आणि अर्जुन प्रिया विरोधात एक नवीन खेळी करतात. अर्जुन आता वेगळा आवाज काढून दुसऱ्या मोबाईलवरून प्रियाला फोन करत म्हणतो, ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी मी तेथेच होतो आणि जर तुम्हाला पुरावे हस्तगत करावयाचे असतील तर मला भेटायला यावं लागेल. तेव्हा प्रिया आता खूप घाबरते. तेव्हा प्रिया आता त्या जागेवर येऊन पोहोचते. अर्जुन सायली देखील तेथे अगोदरच आलेले असतात. एक माणूस तेथे उभा असतो. प्रिया येताच अर्जुन सायली लगेच त्याला थम्सअप करतात. तर आता प्रियाला स्वतःच्या जाळ्यात अर्जुन सायली कसे अडकवतात हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.